टीम देखील तिथं होती कारण एनडीआरएफ जे आहे ते त्या मिठी नदीच्या बाजूला ज्या एक खालचा जो काही रूम आहे तो बुडला होता आणि वरच्या रूममध्ये काही लोक गेले होते आणि त्यांना देखील एनडीआरएफ सुरक्षितपणे बाहेर काढत होती त्याचबरोबर तिथं जे काही पाण्याची लेवल होती थ्री पॉईंट नाईनपर्यंत लेवल त्याची होती गेली नंतर थ्री पॉईंट फोरपर्यंत आली सेवनपर्यंत आली आणि हां वाढल्यामुळे तीन पॉईंट नऊ मीटर इतकी वाढल्यामुळे कु कुर्ला क्रांतीनगर ह्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं साडेतीनशे लोक आणि आता त्यांना शिफ्ट केले आपण सुरक्षित स्थळी आहे आता तीन पॉईंट चार आहे त्यामुळे आज तिथलं जे काही धोकादायक वातावरण होतं ते खाली आलेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुंबई महापालिका नेहमीच की अगोदर जिथं आहे की पाण्याचा पुराचा धोका होऊ शकतो तिथल्या लोकांना तातडीने सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम मुंबई महापालिकेने के केलं तिथं सगळ्या पोलीस यंत्रणाही होती महापालिकेची यंत्रणा होती आणि जी मी माहिती घेतली त्याप्रमाणे जवळपास पाचशे पंचवीस पंप संपूर्ण मुंबईमध्ये कार्यरत आहे आताही देखील आपण तिथे कंट्रोल रूममधून पाहिलं प्रत्येक ठिकाण स्पॉट त्या ठिकाणी आयडेंटिफाय होत होता आणि जसं जसं पाणी उतरत होतं तसं तिथे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होतं आणि जवळपास मुंबईमध्ये सहा मुख्य पंपिंग स्टेशन आहेत दहा मिनी पंपिंग स्टेशन्स आहेत पाचशे पंचवीस त्या ठिकाणी पंप लावलेले आहेत आणखी देखील अधिकचे पंप त्याची तयारी त्या ठिकाणी ठेवलेली आहे परंतु दुर्दैवाने सहा mm तासात जवळपास दोनशे मिलीमीटर mm पाऊस पडला आणि चोवीस तासात जवळपास तीनशे पन्नास मिलीमीटर पाऊस पडला त्यामुळे पावसाची इंटेन्सिटी खूप जास्त होती आणि जसं कमी वेळात जास्तीचा पाऊस जसं एक प्रकारचा आपण पाहतो अनेक ठिकाणी आ, कमी वेळामध्ये जास्ती पाऊस पडतो जवळपास आता एका महिन्याचा पाऊस जर तीन चार दिवसामध्ये पडला तर अशा प्रकारची सकल भागामध्ये पाणी साचण्याचं प्रमाण जे वाढतं आणि त्यामुळे सगळीकडेच सिस्टीम अलर्ट आहे काम करतायत लोक एकतर अधिकारी आता आम्हाला भेटला तो पण फिल्डवर काम करतोय त्याचा तर, तर एक किडनीचा प्रॉब्लेम आहे म्हणजे चीफ इंजिनीअर जे आहेत त्याचं एकच किडनी आहे आणि त्याला ते आता त्याचा पण काहीतरी ट्रान्सप्लांट करायचं पण पर अशा परिस्थितीत पण पर तो माणूस बाहेर गरीब असला नाही म्हणजे एकंदरीत सगळी सिस्टीम जी आहे अलर्ट मोडवर आहे आणि जिथं मगाशी आम्ही गेलो होतो विक्रोळी पार्क साइडमध्ये तिथं देखील लँडस्लाईड एरियामध्ये आम्ही गेलो आणि मनोज जिंदालनं बी त्यासाठीच बोलवलं तात्काळ कि त्या ठिकाणी गगराणी साहेब पण होते सगळेच होते आणि त्या ठिकाणी पाहिलं सैनी होते की तिथं पाठीमागे डोंगर आहे आणि खाली वसाहत आहे तर अशा ठिकाणी ते जिओ नेटिंग करण्याचं जे आपण काम सुरू केलंय जवळपास दोन तीन ठिकाणी चालू केलं आणि घाटकोपर मुंब्रा, मुंब्रा आणि आता इथं विक्रोळी पार्क साइड मध्ये सूर्यनगर मध्ये पण आपण नव्वद टक्के काम झाले आणि आता देखील जिथं गेलो होतो तिथंही काम आता सुरू करतील पहिल्या टप्प्यामध्ये आपण हे नेटिंग जिओ नेटिंग करून ते जो काही परिसर आहे तो थोडा प्रोटेक्ट करतोय है। आणि यांचं परमनंट जे काही सोल्युशन आहे कायम पुनर्वसन तर लगतच्या ज्या एच्या माडाच्या स्कीम आहेत त्या मध्ये या सर्व लोकांना सामावून घेतलं तर मग हे कायमची डोक्यावरची टांगती तलवार जी आहे ती दूर होईल तो देखील सरकारने शासनाने निर्णय घेतलेला आहे जेणेकरून लँडस्लाईड प्रोन भागामध्ये त्या एरियामध्ये दरडी कोसळून किंवा मातीचा ढिगारा ख कोसळून जीवितहानी होऊ नये यावर देखील पूर्णपणे मुंबई महापालिका आणि शासन आ, फोकस करते आणि एकंदरीत पाहिलं तर आज काही ठिकाणी रेल्वे स्लो झालेल्या आहेत ट्रॅकवर पाणी असल्यामुळे मुंबई महापालिकेने देखील त्या ठिकाणी त्या प्रवाशांना चहा नाश्ता फूड पॅकेट देखील देण्याची व्यवस्था केली काही ठिकाणी बेस्टच्या बसेस सुरू केलेल्या आहेत ठाण्यात देखील मी पाहिलं ठाण्यामध्ये देखील अशाच प्रकारची व्यवस्था तिथल्या आयुक्त महापालिकेने केलेली आहे जेणेकरून आता ज्या ज्या ठिकाणी ज्या पद्धतीने आपल्याला आवश्यकता आहे शेवटी लोकांना दिलासा देणं त्यांना तात्काळ मदत देणं हे आपल्याला करण्याची आवश्यकता आहे मुख्यमंत्री महोदय देखील संपूर्ण राज्याचा पावसाच्या संदर्भात तेही आढावा घेत आहेत आणि तेही देखील माहिती घेत आहेत शेत बऱ्याच ठिकाणी काही नुकसान झालेलं आहे त्याच्यादेखील सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत उपमुख्यमंत्री अजितदादांनी देखील स्टेट डिझास्टर मॅनेजमेंटच्या आपल्या मंत्रालयातल्या ऑफिसमध्ये देखील भेट देऊन त्या ठिकाणी देखील ती माहिती घेतली एकंदरीत आम्ही सर्वजण फील्डवर आहोत आणि यंत्रणा जी आहे महापालिकांची मुंबई महापालिकेची यंत्रणा देखील अतिशय बरं ते दुसरे आपण जे होल्डिंग पॉन्ड पण बनवलेले आहेत होल्डिंग देखील तेही ओव्हरफ्लो झाले आहेत त्यामुळे पावसाचं जे काही प्रमाण जे आहे पडण्याचं प्रमाण कमी वेळामध्ये जास्तीचा पाऊस पडतो आहे म्हणून जेवढं आपल्याला जेवढे पंप लावता येतील जादा क्षमतेचे तेवढे बीएमसीने लावलेत आणि पूर्णपणे त्यांची यंत्रणा जिथं जिथं आवश्यक आहे तिथं तिथं नागरिकांना सुरक्षित स्थळी पाठवण्याचं शिफ्ट करण्याचं काम करतात सर्वात महत्वाचं म्हणजे मिठी नदीची सध्याची परिस्थिती जी आहे मिठी नदीचं प्रमाण आहे वाढत चाललेलं आहे अशी देखील बातमी जी आहे पूर येण्याची शक्यता अशी देखील चर्चा आहे तर नेमकं सध्या तुम्ही काय पाहू नाही मिठी सगळ्या पाहायला मी जाऊन तिथे पाणी म्हणजे ते तीन पॉइंट नऊ वर गेलेलं पाणीची लेवल खाली येते तेव्हा हायटाईड होतं त्यावेळेस ते पाणीवरती होतं तर लो टाईड आल्यामुळे ते पाणी खाली जाते वाहून परंतु शेवटी मिठी नदी जी आहे त्याचं परमनंट सोल्युशन जे आहे आता आपण ते करतोय त्याचं दोन ह्याच्यामध्ये पंप आणि आउटफॉल थ्री पॅकेज त्याचं टेंडरिंग झालेलं आहे पॅकेज थ्री आणि पॅकेज फाईव्ह मध्ये आणि त्यामुळे ते, ते परमनंट सोल्युशन होईल आणि त्याची जी काही हे आहे रुंदी आणि खोलीकरण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या केल्यामुळे तिथलं मोठा प्रॉब्लेम जो मिठीचा आहे गेल्या अनेक वर्षापासूनचा साचलेला आहे थांबलेला आहे तो मला वाटतं निकालात निघेल दोन हजार वीस साली दिलसिंग चांगले आयुक्त होते त्यांनी असं म्हटलं होतं की मुंबई ज्या पद्धतीनं वस्ती वाढतायत जसं मिठी नदीच्या अनेक लोकांना आपण स्थलांतरित केलं अशा पद्धतीनं जर वातावरण हे असंच राहिलं तर दोन हजार पन्नास पर्यंत मुंबई भीषण अवस्था असू शकते दक्षिण मुंबईतील काही भाग हा पाण्याखाली जाऊ शकतो असं त्यांनी म्हटलं होतं तुम्ही कशा पद्धतीनं बघताय हा सध्याच्या परिस्थिती नाही मगाशी म्हणून आमची तीच चर्चा झाली आहे बरोबर आणि सर्व संबंधित सर्व अधिकाऱ्यांच्या बरोबर की आपल्याला आता पूर्वीची जी काही लोकसंख्या आहे आणि पूर्वीची का जी काय आपली जी काय हे पाणी वाहून नेण्याची जी क्षमता कॅरिंग कॅपॅसिटी जी आहे ही सर्व ह्याच्यामध्ये आता आपल्याला आणखी मोठ्या प्रमाणामध्ये बदल करावा लागेल मग त्याच्यामध्ये एस टी पी आहे स्टॉम वॉटर ड्रेन आहे हे सगळं जे आहे याच्यावर महापालिका काम करते आणि आपल्याला कॅपॅसिटी वाढवलीच पाहिजे आणि कॅपॅसिटी वाढवण्याचं काम जे आहे काम करते फोकस आहे हो बेस्ट कडून त्याच्या बेस्ट आणि एसटी बसेचं नियोजन आपण केलेलं आहे त्यामुळे त्यांना दिलासा देण्यासाठी हे केलेलं आहे आणि प्रत्येक वेळेला आपण ती व्यवस्था करतो मुंबईमध्ये नाही आता बघा ह्याच्यामध्ये एकच आहे की जिथं आपल्याला दरवेळेला सकल भाग जे आहे तिथे आपण पंप लावून ते पाणी आपण बाहेर काढतो आता जे नवीन असे काही एरिया नवीन असे विभाग तयार होत असतील तर त्या ठिकाणी देखील आपल्याला त्याच्या मुळाशी जावं लागेल आणि तिथे देखील ते काय पाण्याचा निचरा कसा होईल यासाठी आपल्याला ते प्रयत्न करावे लागतील आणि ते करू आपण आणि दुसरं सार्वजनिक जाहीर केल्यामुळे ती देखील एक थोडस रिलीफ मिळालेला आहे वाहतूक कमी आहे आणि खाजगी संस्थांना देखील सांगितलं आहे की आपण पण बाबा वर्क, वर्क फ्रॉम होम आवश्यकता असेल तरच कामानिमित्त बाहेर येणं गरजेचं आहे आवश्यकता नसेल तर लोकांनी एवढ्या मोठ्या पावसामध्ये बाहेर पडू नये त्यांच्या सुरक्षेसाठी हे देखील लोकांना सूचित केलेलं आहे लोकांना विनंती केलेली आहे त्यामुळे देखील लोकांनी देखील सहकार्य केलेलं आहे नाही आता तर आज रेड अलर्ट आहे उद्या ऑरेंज अलर्ट आहे पण आता हे मैं हवामानाचं बघा काय आता कुठे काय सगळं क्लायमेट चेंज ग्लोबल वॉर्मिंग सगळं जे काय सुरू आहे पाऊस देखील पूर्वी आपण पाहायचो सहा जूनला म्हणजे सहा जूनला डॉट पडायचा आता मे महिन्यातच सुरू झाला सहा जून जून मध्ये पाऊसच नाही आहे आणि आता जे त्याची एवढी जोरात पाऊस पडतोय इंटेंसिटी जी आहे ती एवढी आहे की कमी वेळात म्हणजे अगदी ढगपुटीसारखा पाऊस पडतोय पण तरीसुद्धा यंत्रणा आपली सगळी अलर्ट मोडवर हो आहे तात्काळ लोकांना दिलासा देते आहे आणि पुढे देखील ह्याच्या सगळ्या ह्या सगळ्या बाबी लक्षात घेऊन बीएमसी देखील त्याच्यावर एक ऍक्शन प्लॅन बनवेल आणि ह्याच्या सगळ्या ज्या काही कॅपॅसिटी आहेत हे आपल्याला वाढवण्याची आवश्यकता आहे ते करेल मुंबई माहिती ठाणे सुरुवात की में मी थाने म्युनसिपल कमिश्नर को लेकर वहाँ पर कई जगह पर पानी वाटर लॉगिंग हुई थी वहाँ पर जाके उनका जो सिस्टम वहाँ थी उसमें और बढ़ोतरी करने का काम किया है और लोगों के घर का काम पानी भी ड्रेन आउट हुआ है और मुंबई में हमने मैंने देखा कि यहाँ पर मिट्टी रिवर के यहाँ हम गए थे और मिट्टी रिवर में भी जो लेवल है 3.9 तक गई थी उसके बाद 3.7 आई फिर बाद में 3.4 पर आई है अभी वहाँ के कुछ लोगों को 350 लोगों को रेस्क्यू करके वहाँ पर उस, उनको सेफ जगह पर शिफ्ट किया है वहाँ मैं खुद जाकर देख के आया हूँ वहाँ पर उनके खाने पाने की व्यवस्था भी रखी है उनको वहाँ रहने के कपड़े की व्यवस्था भी की गई है और हमारी पूरी टीम वहाँ बीएमसी की अलर्ट है वहाँ पर आ, मेडिकल फैसिलिटी भी डॉक्टर भी रखे हैं उनको चेकअप करने के लिए इतनी पूरी व्यवस्था जो है कॉरपोरेशन ने की हुई है जो ट्रेन में रुके हैं उनके लिए भी बिस्किट चाय फूड पैकेट देने का भी काम बी ने किया है और ये सब हमारे जो लोग हैं वो लोग पूरी तरह फील्ड पर अलर्ट है और जो यहाँ पर लैंडस्लाइड स्लाइड प्रोन एरिया है वहाँ पर भी मैं गया था विक्रोली पार्क साइड में हमारे मेनोजल एम एस के उनको भी मैंने बुलाया है कि तीन चार जगह पर जैसे जियो नेटिंग हम कर रहे हैं वैसे यहाँ पर भी शुरुआत हो जाए ये फर्स्ट फेज में हम पहले उस इलाके को प्रोटेक्ट करेंगे उसके बाद आ, सेकेंड फेज में उनको परमानेंट उनका जो रिहेबिलेशन है उनको परमानेंट पुनर्वसन जो है वहाँ पर जो स्कीम है सारे की होगी भाड़ा की होगी उसमें उनको इन्वॉल्व किया जाएगा इंक्लूड किया जाएगा ताकि आ, हमेशा की जो उनकी टंगती हुई तलवार है वो दूर हो जाए तो बीएमसी के माध्यम से आज मैंने देखा है पूरी तरह 525 पंप शुरू है 10 उनके परमानेंट पंपिंग स्टेशन है 10 मिनी पंपिंग स्टेशन है पंपिंग स्टेशन है और यहाँ पर जो बारिश हुई है बारिश पिछले छह घंटे में दो दो सौ मिलीमीटर हुई पूरे 24 घंटे में साढ़े तीन सौ मिलीमीटर हुई तो ये इसकी इंटेंसिटी देखे तो बहुत तेज बारिश हुआ है कम समय में ज्यादा बारिश हुआ है तो इसलिए ये फेस करना पड़ रहा है लेकिन एनडीआरएफ के लोग वहाँ मैंने देखा है वहाँ लोगों को रेस्क्यू कर रहे हैं सेफ जगह पर लेके जा रहे हैं तो ये आ, जो है पुलिस विभाग जो है पुलिस विभाग और बीएमसी विभाग साथ में मिलकर पूरी टीम काम कर रही है अभी वो जो लैंडस्लाइड एरिया है हम एमएसआरडीसी के मनोज को जिंदाल को बुलाया है जो दो तीन जगह पे वो काम शुरू है अभी पाक साइड में भी उनको कहा है कि वो तुरंत शुरू करो कि ये ये जो हमें तत्काल जो शॉर्ट टर्म है मिड टर्म है और लॉन्ग टर्म है ये करना पड़ेगा और अभी जो बारिश हो रही है बारिश का जो प्रमाण है वो बहुत बढ़ गया है इसलिए हमें इसकी कैपेसिटी भी जो है ये सिस्टम की कैपेसिटी कैरिंग कैपेसिटी सब बढ़ाना है और उसके ऊपर भी पूरी तरह बीएमसी फोकस कर रही है मुझे इस बात का समाधान है कि हमारे सब लोग फील्ड पर काम कर रहे हैं एक तो बेचारा बीमार है किडनी पेशेंट है तो वो भी खुद इस सिस्टम में काम कर रहा है तो हरेक ऑफिसर है कर्मचारी है मुंबई वासियों को कैसे मदद हो इसकी कोशिश कर रहा है धन्यवाद थैंक यू और हमारे चीफ मिनिस्टर भी मुख्यमंत्री जी पूरा जायजा ले रहे हैं रिव्यू ले रहे और जहाँ जहाँ नुकसान है वहाँ सभी लोगों को जिलाधिकारी हो कमिश्नर हो उनको सूचित किया जा रहा है कि पहले हम लोगों की जान बचाएं और उनको मदद करें हमारे डिप्टी सीएम सी एम अजीत दादा भी हमारे स्टेट डिजास्टर मैनेजमेंट में गए थे वहाँ भी उन्होंने रिव्यू लिया है ताकि क्या है सिस्टम जब जगह पर होती है अलर्ट मोड पर होती है तो लोगों को तुरंत हम डिसीजन भी ले सकते हैं तुरंत रिलीफ भी दे सकते इसलिए पूरी सिस्टीम जो है हमारी यंत्रणा काम कर रही करी नांदेड मुखेड तिकडे देखील असंच परिस्थिती आहे शेताचं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे मी देखील अनेक ठिकाणाची माहिती घेतली आहे तिथले जिल्हाधिकारी संबंधित अधिकारी त्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत तात्काळ त्यांना दिलासा देणं त्यांना सुरक्षित स्थळे आठवणं हलवणं पहिली तर त्यांचा जीव वाचवणं याला प्राधान्य आम्ही देतोय आणि म्हणून या ठिकाणी आणि जे काही नुकसान होईल त्याचे पंचनामे होतील आणि त्यांना आम्ही मदत करू शेतकऱ्यांच्या पाठीमे राहिलेलं सरकार कायमचं हे सर्वसामान्यांचं सरकार शेतकऱ्यांचं सरकार म्हणून आपण हे करतो मला आठवतंय की अडीच वर्षामध्ये पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या योजना आणि नुकसान भरपाईचा मोबदला म्हणून माहिती सरकारने दिलेला आहे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढी मोठी रक्कम पहिल्यांदा आपण दिली त्यामुळे या पुढे देखील जे जे काही नुकसान होईल ते शेतकऱ्यांच्या मागे आम्ही सरकार म्हणून माहिती उभी राहील कोकणासाठी आता कोकन, गणपती आहे ना का गणपतीसाठी तर दरवेळेला आपण दर आता एस टी बसेस पण आपण जादा सोडलेल्या आहेत त्याचबरोबर जादा रेल्वे देखील आपण दरवेळेला सोडतो यावेळेस आणखी त्याच्यामध्ये भर घातलेली आहे कारण शेवटी चाकरमानी हा गणेशोत्सव कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावर होतो आणि म्हणून त्यांना त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून हे सरकार त्याच्याकडे लक्ष देत आहे धन्यवाद राजकीय आता बाहेर गेले